आज अकरा मार्च अर्थात छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मृती दिन. छत्रपती संभाजी महाराज यांना स्वराज्य रक्षक असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यांना छावा असं सुद्धा म्हटलं जातं. खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखा कर्तबगार आणि अद्वितीय पराक्रमी योद्धा आपल्या महाराष्ट्राला लाभला हे आपलं एक नशीब आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी सांगायचं झालं तर चौदा मे सोळाशे सत्तावन्न या दिवशी पुरंदर किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र संभाजी महाराज यांचा जन्म झाला. बालपणापासून अतिशय खडतर प्रवास आणि संघर्ष करत करत त्यांनी आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं. पराक्रमी असणारा हा राजा सातत्याने अनेकांच्या टीकेचा धनी बनला. इतिहासामध्ये जर आपण बारकाईनं पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी गोरगरीब, सामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन आपला राज्यकारभार चालवला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, ही माणसं आपल्या विचाराने अजरामर ठरली. आला तर तुमच्या सह लढू, नाही आला तर तुमच्या शिवाय लढू, पण आम्ही लढणार, हा संदेश आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेला आहे. ज्यावेळेस औरंगजेब आणि वेगवेगळे आठ शत्रू स्वराज्यावर चाल करून आले होते, त्यावेळेस संभाजी महाराज आपल्या निवडक सैन्यांसह, आपल्या कमी संख्येने असणाऱ्या या सैन्यासह या आठी शत्रूंशी लढत होते. वयाच्या बावीसाव्या वर्षापासून बत्तीसाव्या वर्षापर्यंत म्हणजे नऊ वर्षाच्या कालावधीत एकशे वीस लढाया करणारा हा राजा कधीच हरला नाही. एकही लढाई पराभूत न होणारा जगाच्या पाठीवर एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आज आपण त्यांना अभिवादन करत आहोत, त्याचं कारणही तसंच आहे. तब्बल चाळीस दिवसांच्या वेगवेगळ्या भयानक शिक्षानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी त्यांचा मृत्यू झालेला आहे. औरंगजेबानं त्यांना खूप हाल करून मारलं. स्वराज्याचा खजिना कुठे आहे, माझे गद्दार कोण कोण आहे, तुला सामील कोण कोण आहे, त्यांची नावं मला सांग, असं म्हणत औरंगजेब संभाजी राजांना आणि त्यांच्या मित्रांना, कवी कलशांना त्रास देत होता. परंतु संभाजी राजांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, पण स्वराज्यातला एक रुपया सुद्धा या औरंगजेबाच्या ताब्यात जाऊ दिला नाही. मी मेलो तर औरंगजेबा, मी मेलो तर तुझी कबर याच महाराष्ट्रात माझे मावळे खोदतील, असं बजावून सांगत होता तो माझा राजा छत्रपती संभाजी राजा. या राजानं जे बोलून दाखवलं तेच भविष्यात खरं ठरलं. काही कालावधीनंतर औरंगजेबाचा मृत्यू याच महाराष्ट्राच्या मातीत झाला. आजही कबर त्याची याच महाराष्ट्राच्या मातीत आहे.
संभाजी महाराजांनी आपल्याला खूप काही शिकवण दिलेली आहे. वयाच्या चौदाव्या वर्षी, अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे. एक दोन नव्हे तर तब्बल सोळा भाषांचा अभ्यास, संस्कृत पंडित, वेगवेगळे संस्कृत मधले ग्रंथ, कविता संग्रह, काय काय केलंय माझ्या राजानं. ताकद पण तेवढीच, पराक्रम तेवढाच. ही माणसं आम्हाला हेच सांगतात. आपले महापुरुष जे जे आहेत ते महापुरुष आपल्याला हेच सांगतात की आमचे जे विचार आहेत ते विचारच आम्हाला इथपर्यंत घेऊन गेलेले आहेत. आमचं कर्तृत्व हेच आमची ओळख आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या अभिवादन करताना या राजाचं, या छत्रपती संभाजी महाराजांचं गुणगान करतोय, त्यांच्याविषयी आपण आदरभाव व्यक्त करतोय, पण त्याच वेळेस आपण त्यांचे विचार घेणंही तितकंच गरजेचं आहे. त्यांनी जसा जीवाला जीव देणारा कलश मित्र मिळवला, तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या जीवाला जीव देणारा मित्र कमवा आयुष्यात. त्यांनी जसं गोरगरिबांसाठी, सामान्य रयतेसाठी काम केलं, आपण सुद्धा, तुम्ही मी सर्वांनी सामान्य लोकांसाठी, गोरगरिबांसाठी काम करायचं. त्यांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या भाषांचा प्रचंड अभ्यास केला, आपण सुद्धा वेगवेगळ्या भाषांचा प्रचंड अभ्यास करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आपली मराठी तिथं वापरता येत नाही. बाहेरच्या देशामध्ये गेलो तर इंग्रजी वापरावी लागते, बाहेरच्या राज्यात गेलो तर हिंदी इंग्रजी वापरावी लागते आणि मग आपली अडचण होऊन बसते. खूप काही सांगू शकतो आपण. आपल्या चांगल्या गोष्टीवर ठाम राहण्याचं माझ्या राजानं शिकवलंय आणि तुम्ही सुद्धा या दिनानिमित्त त्यांचा हाच आदर्श घ्याल की मी माझ्या गोरगरिबांसाठी माझ्या तत्वावर ठाम राहणार, सर्वांसाठी प्रयत्न करणार. कोणी कितीही मला कितीही अडचण आणू द्या, कोणी कितीही त्रास देऊ द्या, मी माझा चांगुलपणा सोडणार नाही. मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणाने करत राहणार. हाच आदरभाव व्यक्त करत पण त्यांना आज पुन्हा एकदा अभिवादन करूयात. धन्यवाद.